This is what is double life. This is what is double life. This is this is this is this is this is this is double life. कसे? You have to do that.
अरे but why? I don't want to marry you.
ये तुला इस्टेट पाहिजे का नाही?
आकर पाहिजेल म्हणजे पाहिजेलच.
हा, मग माझ्याशी लगीन करावंच लागेल.
हे इस्टेट मिळाल्यावर डिवोर्स दिला तर चालेल?
हा, मग ते पुढचं पुढे बघू.
डबल लाईफ ही एक Musical Comedy आहे, अ, ज्याच्यात जुन्या आणि नव्या संस्कृतीचा संगम अ, ह्या नाटकामध्ये दाखवला आहे. म्हणजे कसं जुन्याबरोबर नवीन अ, संस्कृतीचं पण आपण अ, चांगलं ते घेतलं पाहिजे. आणि या नाटकात मी अ, गजानन उर्फ गॅटची भूमिका करतो आहे. तो असा मुलगा आहे जो अ, एका अशा फॅमिलीमध्ये आहे जी पारंपरिक अ, जी आपली संस्कृती आहे ती पाळ ती पाळते आणि अ, त्याच्यात तो त्याला मॉडर्न पण व्हायचं आहे, पण त्याची ही जी तारांबळ उडते या मॉडर्न आणि ट्रेडिशनलमध्ये नेमकं काय आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे आणि कसं फॉलो केलं पाहिजे, अ, तर ती ही भूमिका आहे. सो असं आहे. Musical Comedy असल्यामुळे अ, ह्याच्यात अ, अ, गाणी आहेत, अ, म्हणजे वेस्टर्न गाणी आहेत, पॅरडीज आहेत काही. तर अ, त्याच्यात गाताना अ, एक वेगळा एक्सपिरियन्स आहे, कारण की लाईव्ह गातो आणि प्लस त्याच्यावर डान्स पण आहेत अ, आणि अ, त्यामुळे एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. पण ह्या अख्ख्या प्रोसेसमध्ये आमचे अ, जे दिग्दर्शक आहेत आणि आमचे जे संगीत दिग्दर्शक आहेत त्यांनी हा जो एक ब्लेंड केलेला आहे तो अत्यंत अ, मस्त आहे आणि तो परफॉर्म करायलाही तेवढीच मजा येते. विजय सरांबरोबर काम करायला अ, खरंच म्हणजे I feel I am fortunate enough की एवढ्या मोठ्या ॲक्टरबरोबर मला स्टेज शेअर करता आलं. अ, त्यामुळे त्यांच्याकडनं प्रत्येक प्रयोगातनंच अ, नवनवीन शिकायला मिळतं. स्टेज स्टेज प्रेझेन्स कसा असतो हेही शिकायला मिळतं. त्यामुळे it's it's a blessing. आमच्या नाटकाला नाम नामांकन आहे झी गौरवचे अ, पाच. अ, तर प माझं पहिलं व्यावसायिक नाटक असल्यामुळे त्याला अ, असं रेकग्निशन मिळणं हे माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. त्या आणि तेवढंच ते नाटक लोकांपर्यंतही पोचतं आहे, त्यामुळे I am very happy. रंगभूमी राईट फ्रॉम माय म्हणजे माझ्या अ, दुसरीपासनं मी स्टेजवर काम करतो आहे, त्यामुळे अ, खूपच अ, जवळचं नातं आहे रंगभूमीशी. अ, आणि अ, ना नाटक अ, करता येतं आहे मला आत्ताही आणि यापुढेही करता यावं याच्यासाठी अ, मी नेहमीच विश करेन की असं झालं पाहिजे, कारण की तेवढीच अ, स्वतःला लाईव्ह म्हणजे जे आपण थिएटरमधनं लाईव्ह परफॉर्मन्स करतो त्याच्यात तुम्ही टेस्ट करू शकता स्वतःला की तुम्ही रेलेव्हंट आहात की नाही. तर त्यामुळे रंगभूमी is always close to my heart.
This is this is double life.
Gold is gold, but gold is gold. Old is gold, but gold is gold. जुनं सोनं नवं ते हवं, जुनं सोनं नवं ते हवं. This is what is double life. This is what is double life. This is, this is, this is, this is, this is, this is double life. कसे?